कराड तालुक्यातील नांदगावच्या 65 वर्षीय आजी श्रीमती मंगल आवळे यांनी रिक्षा गाडी चालवण्यासाठी कराडच्या प्रादेशिक उपपरिवहन कार्यालयातून लायसन काढले आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. टू व्हीलर असो अथवा फोर व्हीलर गाडी चालवताना महिलांना कसरत करावी लागते. काही महिला वाहने चालवतात तर काहींच्या मनात धाकधुकी असते, आपणाला गाडी चालवता येईल की नाही. मात्र कराड तालुक्यातील नांदगाव येथील श्रीमती मंगल आवळे यांनी कसलीही भीती न बाळगता जिद्दीने वयाच्या 65व्या वर्षी घरी न बसता रिक्षा चालवण्याचा निर्णय घेतला. रिक्षा चालवण्यास सुरुवात केली, परंतु त्यांच्याकडे लायसन नसल्याने कराडच्या RTO ऑफिसने लायसन काढण्यासाठी नोटीस दिली. त्यांनी त्याचे तंतोतंत पालन करत RTO ऑफिसमध्ये जाऊन एका महिन्यापूर्वी लर्निंग लायसन काढून एका महिन्यात ट्रेनिंग घेत आज पक्के लायसन काढण्यासाठी RTO ऑफिसमध्ये येऊन रितसर ट्रायल दिली. बिना लायसन कागदपत्रे नसताना कोणीही वाहने चालवू नये, सर्वांनी शासनाचे नियम पाळून वाहने चालवावीत असे आवाहन देखील मंगल आवळे यांनी केले आहे.
मी 2 दिवस वाहन चालवलं. कुणीतरी म्हणली ते लायसन लागतं त्याला, असं वाहन चालवू नका. मग कोणीतरी RTO ऑफिसला तक्रार केली, तर ते मी वाहन चालवायचं बंद केलं. मला घरी येऊन नोटीस पाठवलं. माझ्या घरी येऊन नोटीस दिलं. नोटीस दिल्यावर मला सांगितलं तुम्ही सोमवारी RTO ऑफिसला या. मग RTO ऑफिसला आम्ही गेलो. मग तिथनं मला लर्निंग लायसन दिलं. मग लायसन दिल्यावर मग मी चालवू लागली. पण ह्याच्या अगोदर मी भेत भेत चालवायची, तर मला जरा व्हायचं भ्या वाटायचं, कसं लायसन नाही काय नाही, कशाला चालवायची गाडी असं वाटायचं मला. पण त्यांनी बरोबर मला ती पत्र दिल्याबरोबर मला बरं वाटलं. मग मी ह्यासनी येऊन भेटली इथं. भेटल्याच्या नंतर मला त्यांनी लर्निंग लायसन दिलं. दिल्यावर मग मी आता महिना झाला मी चालवते कराडातून गाडी. आता काही नाही, आता मला मी चालवती, पण मला कुठली काही अडचण आली नाही, काय नाही. मला त्यांनी चांगला सपोर्ट दिला.
लोकांना काय आव्हान कराल तुम्ही, जे बिन लायसन्स चालवतात, बिन कागदपत्र, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हो, त्यांना सांगते की मी अजिबात बिन लायसन्सचे बिन कागदपत्र नसताना असं कायदेशीर असेल तरच तुम्ही वाहन चालवा, नाहीतर असं कुठं अर्धवट अशी वाहनं चालवू नका. त्यांना बी त्रास होतो आणि तुम्हाला बी त्रास होतो.
तुम्ही RTO मध्ये लायसन काढायला लागले, तुम्हाला काही त्रास झाला का?
मला काही सुद्धा त्रास झाला नाही. मला त्यांनी लायसन बिसन व्यवस्थित दिलं, कायदेशीर झालं. मी बी कायदेशीर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागली.
आणि मला कायदेशीर त्यांनी लायसन आता दिलं. आता माझं पक्क लायसन मी आज घ्यायला आली आहे. शासनाचं सगळं नियम पाळूनच वाहनं चालवा, कुठलीही अडचण येणार नाही.
कराड नेहमी काही नाविन्यपूर्ण गोष्टींसाठी अग्रेसर असतो आणि नेहमी प्रसिद्ध आहे. त्याच अनुषंगाने आज मंगलमावशींची मध्यंतरी आपण एक रील सगळीकडे व्हायरल झालेली बघितली होती. त्यांनी या वयातही त्या कष्ट करून रिक्षा चालवून त्यांचं जीवन निर्वाह करतात आहे, हे आपण सर्वांनी बघितलं आणि त्यावेळेसपासूनच सगळ्या महाराष्ट्रात त्यांचं कौतुक होत होतं. आज आम्ही भाग्यवान आहे की त्या आमच्या कार्यालयात आल्या टेस्ट देण्यासाठी आणि परमनंट लायसन्सची टेस्ट त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे गाडी चालवून आणि नियम सर्व पाळून नाही का त्यांनी ती पास केलेली आहे. एक महत्वाचं की त्या ग्रामीण भागातल्या असून या वयात, त्यांचं वय आता जवळपास मावशींचं 65च्या आसपास आहे, तर ह्या वयात देखील त्यांनी इतकं अवेअरनेस ठेवलंय की वाहन विना लायसन्स चालवायचं नाही याचं त्यांना पूर्ण ज्ञान आहे आणि त्यांनी हे सिद्ध करून दिलेलं आहे की कोणतेही नियम पाळणं किती महत्वाचं आहे. फक्त वाहन चालवणं रस्त्यावर ही जबाबदारी नाही, त्याच्या अनुषंगाने तुम्ही ते लायसन्स काढणं, त्याच्यानंतर सर्व वाहन रस्त्याचे नियम पाळणं, वाहतुकीचे नियम पाळणं हे किती मोठी जबाबदारी आहे या वाहन चालकावर, याचंही त्यांनी भान ठेवून सर्वांना एक मेसेज, पॉझिटिव्ह मेसेज.
समाज माध्यमावर मंगलमावशी पूर्णपणे हवी झाल्या आणि अतिशय सफाईदारपणे जरी चालवत असल्या तरीही लायसन्स ही बाब फार महत्त्वाची आहे आणि त्या अनुषंगानं कराड RTO कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही आजींना विनंती वजा एक निवेदन पाठवलं आणि त्यामध्ये त्यांना आव्हान केलं की आपण आता विना लायसन गाडी चालवू नका आणि लवकरात लवकर प्रशिक्षण घ्या आणि प्रशिक्षण झाल्यानंतर मग लायसन पात्र झाला की तुम्ही गाडी चालवू शकता. त्याच्याबरोबर बॅच बिल्ला काढण्याच्या संदर्भात पण मावशींनी ही सर्व कागदपत्र जमा केलेली आहेत आणि लायसन्स प्राप्त होताच त्या माध्यमातून आपल्याला बॅच बिल्ला पण त्यांना इश्यू करता येईल. त्यांची ग्रामीण पार्श्वभूमी, त्यांचं वय आणि स्त्रीत्व हे कुठेही त्यांच्या आड आलं नाही आणि अतिशय धीरोदत्तपणे त्यांनी हे प्रशिक्षण पूर्ण केलं आणि आज त्यांना अनुज्ञप्तीची आज चाचणी त्यांची घेतली आणि पुढच्या 8 दिवसातच त्यांना लायसन आम्हाला वितरित करता येईल. तर ह्याबद्दल त्या आजींना लायसन्स देणेकामी आम्हाला त्यामध्ये कुठंतरी सहभागी होता आलं, कराड कार्यालयाला सहभागी होता आलं, त्याबद्दल कराड कार्यालयाच्या वतीनं खरं तर आजींचं आणि अशा पद्धतीनं कष्ट करून अशा पद्धतीनं संसाराला हातभार लावणाऱ्या सर्वच व्यक्तिमत्वांचं खूप खूप अभिनंदन. त्याबरोबरच आज आम्हाला असंही सांगायला आवडेल की आज जर आजींना हे सगळं जमू शकतं.
कुठल्याही अडचणी दूर सारून त्या ह्या करू शकतात. तर निश्चितच प्रत्येकाने हे केलं पाहिजे, नियम पाळले पाहिजेत, नियमाशी बाध्य राहिलं पाहिजे. निश्चितच त्यामध्ये स्वतःची, बाकीच्यांची आणि समाजाची पण सुरक्षा.
10वी 12वी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. 1000 विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता 3 एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे 50,000 स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज 8 training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. 3 एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देवबरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत 3500 विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क 8181.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.